नमस्कार सगळ्यांना. सकाळचे 3:15 वाजले आणि मी बाळाला झोपवून व्हिडिओ एडिट करत आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी आता याचा नेहमीचाच टाईम झाला आहे बाळाचा, की त्याला सकाळी म्हणजे 2च्या टायमाला उठलंच पाहिजे आणि त्याला झोपवायला मला खूप वेळ लागतं. मग काय, त्याला झोपवून दिलं आणि व्हिडिओ एडिट करायचा प्रयत्न करत आहे, कारण की व्हिडिओ एडिट करायला दिवसभर टाईम मिळत नाही आणि बाळाला बघता बघता स्वतःकडे पण लक्ष राहत नाही. म्हणून त्याला झोपवते रात्री आणि व्हिडिओ एडिट करते. व्हिडिओ करत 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 तुमच्यासमोर सादर करते. चला तर मग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी त्याला लस दिली होती. 1.5 महिन्याचं लस असते ती तुम्हाला माहीतच आहे. त्यात इंजेक्शन दिलं आणि ते रात्रभर त्याला बघावं लागतं. तर हे 3 दिवसाचं जे भर असतं म्हणजे ताप वगैरे येतो, त्याची तब्येत थोडीशी नाजूक होती आणि त्याला बघता बघता रात्री मग व्हिडिओ बनवला. तर तो झोपतच नव्हता त्या दिवशी. छोट्याशा मुलाला इंजेक्शन दिल्यावर कसं वाटतं ते आपल्याला माहीतच आहे, कारण की इंजेक्शनचा जो काही त्रास होतो त्याला, तर त्याला बघता बघता बघा तो राहतच नव्हता. त्याला ताप वगैरे आला होता आणि इंजेक्शन दुखत पण असेल तर मग काय, त्याला बघता बघता खूपच त्रासून गेली होती. मी त्याला फिरवत होती पण तो राहतच नव्हता. मग काय, सकाळची वेळ, डोक्याला बांधू बांधू केसाचा पूर्ण हाल होऊन गेले होते आणि कोंडा इतका जमा झाला आहे की खूपच. मग काय, कोरफड घेतलं आणि कोरफड डोक्याला लावायचं म्हणजे हे केलं तर मुलगा मधामध्ये येत होता आणि म्हणत होता काय करत आहे, काय करत आहे. कोरफड लावून घेतलं, अर्धा तास त्याला ठेवून घेतलं आणि मग छान केस असे धुवून घेतले. आणि माझा मोठा मुलगा बाळाला घेतल्याशिवाय त्याला आंघोळीला मीच नेतो, मीच नेतोय. बघा, मी त्याला खूप त्रास म्हणजे त्याला खूप म्हटलं की तू नेत नको जाऊ, तरी पण तो म्हणतो की मीच नेतो, मीच नेतो. मग दररोजचाच टाईम आहे, तो बरोबर बाळाला घेतो आणि बाबाकडे नेऊन देतो. इकडे आजी स्वयंपाक करत आहे आणि बाळाचा तिकडे पप्पा आंघोळ करून देत आहे. मग काय, आम्ही टाईमपास केला. तो म्हणत होता मीच बाळाची आंघोळ करून देतो. लहान मुलं घरी असले की असेच करतात. सगळ्यांच्या घरी हाच प्रश्न आहे की छोट्या मुलाला आणि मोठ्या मुलाला बघता बघता आपल्याला कधी टाईम होतो काही समजतच नाही. आणि मी पार्सल बोलवलं होतं बाळासाठी, शीट वॉटरप्रूफ बोलवली होती. पण ही शीट कशी आहे, पाणी टाकून द्यायचं, पाणी जसं वरून जसं वाकड आपण ओली होते तशीच होते, पण खाली लीक होत नाही आणि वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामध्ये पाणी जमा होऊन राहतं. आपल्याला फक्त वाळवायची असतात आणि धुवू पण शकतो, रियूज करू शकतो. छान आहे आणि मला खूप आवडल्या. त्याच्यामध्ये 155मध्ये 3 आल्या आहे, तर छान आहे, मला आवडल्या आणि बाळासाठी पण छान आहे. आपण कुठे पण ठेवू शकतो आणि नंतर पण याचा वापर होऊ शकते, म्हणून मला आवडल्या आणि मी मिशोवरून ह्या बोलवल्या, तर छान आहे, तुम्ही पण बोलवू शकता.
माझ्या मुलाला पण आवडल्या आणि मोठ्या मुलाला पण आवडल्या की याच्यामध्ये खूप सारं कार्टूनसारखं आहे लहान मुलांना. आणि उन्हाळ्याचे दिवस लागले आहे, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये यांच्यासाठी आपल्याला पाणी ठेवावं लागतं, पण बाहेर आता मी जाऊ शकत नाही. मग काय, कूलरमध्ये मी जास्तीत जास्त पाणी भरायला लावते आणि माझ्यासाठी आणि बाळासाठी थंड, बाळासाठी कारण की उन्हाळा आहे, उन्हाळ्यासाठी पाणी पाहिजेच. तर मग काय, हे येतात. आमचं घर थोडंसं एकटंच आहे बाहेरच्या बाजूला, तर हे प्राणी पक्षी येतात आणि पाणी पिऊन जातात. तर चला, त्यांच्यासाठी पण चांगलं आहे आणि आमच्यासाठी पण चांगलं आहे. आईकडून डाळ आणली होती, डाळीमध्ये थोडासा कोंडा होता, तर कोंडा कसा काढायचा म्हणून सासूबाई विचार करत होत्या, मग तेल पाणी लावायचं की नाही म्हणून बघत होत्या. तर त्यांनी शेवया करून घेतल्या आहे आणि आता डाळ करायची आहे. तर डाळीला बघत बघत त्यांनी विचार करत होते की हे कशावर जात्यावर. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.